नमस्कार. मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात मी प्रदीप वाडेकर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला माहिती आहे, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, महानगरपालिकेच्या झाल्या आणि आता सगळे वेध लक्ष लागले ते जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समितीच्या निवडणुका. मावळ तालुक्यातील कार्ला गणातील पंचायत समितीच्या निवडणुका आता जोरात जोर धरला आणि या गणामध्ये अशी एक व्यक्ती उभी आहे ज्यांनी आत्तापर्यंत पतीच्या बरोबर सावलीसारखी साथ देऊन कामगार चळवळीमध्ये त्यांनी मोलाचा वाटा उचललेला आहे. एक साध्या सरळ संस्कारी आणि एकनिष्ठ म्हणलं तर झालं, एक प्रामाणिक उमेदवार म्हणून सौ अश्विनीताई अमोल भेगडे यांच्याकडे पाहिलं जातं. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची सगळीकडे चर्चा आहे, मतदारांचा चांगला तुम्हाला आत्तापर्यंत प्रतिसाद मिळताना दिसतोय या कार्ला गणातनं. पतीच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभं राहून आत्तापर्यंत त्यांनी भरपूर कामं केलीत आत्तापर्यंत कामगारांसाठी आणि त्याला जी पाठराखण म्हणतात, ज्याला जी साथ म्हणतात, ती साथ तुम्ही दिलीत आणि आता तुम्ही समक्ष आता तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरता आहात. काय सांगाल आपला अनुभव या निवडणुकीबद्दल?
खूप छान वाटत आहे मला. पहिले खूप छान वाटत आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्याप्रमाणेच मला पहिले ती सगळी काही आवड नव्हती, पण त्यांचं समाजकार्य सर्व काही पाहून, त्यांची कामं पाहून ती आवड निर्माण मला झालेली आहे आणि मला एक संधी भेटली तर मी या संधीचे नक्कीच सोने करेल.
तुम्हाला दोघांना विचारतो. नमस्कार अमोल भाऊ, तुम्हाला दोघांना विचारतो, कार्ला गणाबंद तुम्ही आता दहिवलीमध्ये राहताय, दहिवलीचे लोक तुम्हाला ओळखतात, ते बरेच वर्ष ओळखतात. तुम्ही तर समाजसेवेमध्ये स्वतःला लहानपणापासून वाहून घेतलेलं आहे आणि बरीच कार्य आहेत तुमची कामगार क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये.
हो हो
त्याबरोबर ती जास्त आता ताई आहेत, ताईंबरोबर वहिनींबरोबर तुम्ही उभे राहणार आहात, म्हणजे तुम्ही पाठराखण करणार आहात.
हो हो.
तर इथे खरं सांगायचं तर कार्ला गणामध्ये काय प्रलंबित कामं आहेत जी तुमच्या नजरेसमोर आहेत?
अनेक प्रश्न आहेत कामगारांचे की समजा आज विद्यार्थी असेल या भागातले, त्यांना पूर्वपरीक्षा द्यायची असेल की MPSC UPSC, अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांना एक केंद्र जर आपण दिलं तर ते परीक्षा केंद्रामध्ये सेंटरमध्ये अभ्यास करून ते उच्च शिक्षित होतील, पुढं काही अधिकारी बनतील. हे कोणत्याही नेत्याकडे विजन नाही. आजपर्यंत आपल्याकडं उच्च शिक्षितांसाठी कुठलं तरी सेंटर चालू व्हायला पाहिजे होतं. तुम्ही माझा सोशल मीडिया चेक करा, गेली 10 वर्ष सातत्याने मी काम करतो या समाजामध्ये, कुठल्याही क्षेत्रात असेल, वारकरी क्षेत्र असेल, मी बैलगाडा शर्यत भरवली होती, बांधकाम कामगारांना मी लाभ मिळवून दिले. कुठल्या कामगारांवर अन्याय झाला तर त्या कामगारांना मी न्याय मिळवून दिलेला आहे. आणि नवे नवे तर जे जे प्रश्न घेऊन येतील तरुण माझ्याकडं, मी सगळे सोडवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही या गणामध्ये माझी चौकशी करू शकता. कोणत्याही गावामध्ये जा, कमीत कमी 10 लोक किंवा 10 तरुण, 10 महिला ह्या तुम्हाला माझं सत्य वास्तव सांगतील.
नक्कीच अमोल भाऊ, आम्ही पाहतोय की तुम्ही जे कामं केलीत आतापर्यंत त्याची पोचपावती नक्कीच तुम्हाला देतील मतदार असं मला वाटतं. या क्षेत्रामध्ये विकास कामाबद्दल काय सांगाल आपण?
आता सर तुम्हाला सांगायचं झालं तर विकास हा होतच राहतो, परंतु मला विकास कोणाचा करायचा आहे? गोरगरिबांचा, आदिवासींचा, कातकरी वस्तीवर विकास करायचा आहे. पण तो कुठला विकास? रस्ते, वीज, पाणी हा नाही. मला कोणतं काम करायचं आहे हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पार्टीचे प्रणेते श्यामाप्रसाद मुखर्जी असेल किंवा पंडित दीनदयाळ उपाध्याय असेल, त्यांची संकल्पना होती की जे आपण जे हे काय राबवतोय हे शेवटच्या घटकापर्यंत पोचेल तेव्हाच आमचा यशस्वी जो आहे आमचं जे आम्ही ही संघटना उभी केली त्याचं मूळ ध्येय काय आहे तर शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणे. मला ते काम करायचं आहे की शेवटच्या घटकापर्यंत जे लाभ असेल ते मी आज 100% पोहोचवतो. मोदीजींनी जे पारदर्शक काम केलं यावर विश्वास ठेवून आता मी त्या पद्धतीने काम करतोय की वरून जर आता आमच्या लाभार्थीच्या खात्यात समजा आता एखादी विधवा महिला आहे, तिच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट जातो, डेबिट पद्धतीने प्रक्रिया करून त्याच्यात खात्यामध्ये पैसे जमा होतात, म्हणजे तिथं कुणाला काही चान्स राहिलेला नाही. वरून 2,500 रुपये आले केंद्र शासनाकडून, राज्य शासनाकडून, तर डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये तेवढेच जातात. त्यामुळं मध्ये ऑप्शन राहिलेला नाही. आणि शेवटच्या घटकापर्यंत पोचायचं असेल तर मला जी मी बांधकाम कामगार योजना राबवली, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळाभाऊ भेगडे यांच्या माध्यमातून मी जवळजवळ 12 ते 14 हजार लोकांपर्यंत ही योजना पोचवली की जो गोरगरीब आहे, वंचित आहे, शोषित आहे, अशा माणसांना मी न्याय देऊन त्यांना म्हणजे माझ्या पद्धतीने जे माझ्याकडे तर पैसे नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मग सर्वसामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे आज मी अनुभवतोय. कशातून? तर मला असं वाटलं नव्हतं की मला एवढा उदंड प्रतिसाद भेटेल. मी ज्या गावात जातोय तिथं 50-50 लोक सहज गोळा होतात. कशामुळं? तर फक्त ह्या मी तळागाळात जे काम केले ना, या योजनेचा मला आज खूप फायदा झाला.
तुम्ही भेगडे म्हटलं, भेगडे घराण्याच्या या गृहलक्ष्मी आहेत आणि भेगडे म्हटल्यावर नाव जोडलं बाळासाहेब बाळाभाऊ भेगडेंबरोबर जोडलं. तुम्ही पण बरेच वर्ष भाजपामधनं काम करत आलेले आहेत, अजूनही करतात आहेत. आणि मग तुम्हाला आत्ता या निवडणुकीपुरता आता कसा काय तुम्हाला त्यांचा प्रतिसाद काय आहे?
आता गेली मी 10 वर्ष, 2015ला मी भारतीय जनता पार्टीशी जॉईंट झालो आणि एकनिष्ठ पद्धतीने मी गेली सातत्याने 10 वर्ष काम करत आलो आहे. मी माझी हालाकीची परिस्थिती होती खूप लहानपणापासून. मला 4 बहिणी, आई वडील आणि खूप मोठा परिवार, म्हणजे 4 बहिणी आणि एक भाऊ. आणि वडील MTDCमध्ये रिसॉर्टमध्ये कामाला होते, वॉटर पार्कमध्ये. त्यांना त्या काळी 2002 साली 1200 रुपये पगार होता. तर ते 1200 रुपये पगारामध्ये आमचं कुटुंब काय चालत नव्हतं. तर मला शाळा शिकून, म्हणजे मी शाळा शिकता शिकता काय केलं, 11वीला गेल्यानंतर पार्ट टाईम चिक्कीमध्ये काम केलं. तिथं चिक्कीच्या कड्या भांडी घासली आणि 900 रुपये पगार मला, म्हणजे शाळेत शिकून मला 900 रुपये पगार मिळायचा. मी त्याच्यावर माझं शिक्षणाचं भागवायचं. 11वीला गेल्यानंतर म्हटलं आपण हे जर कॉलेज करत राहिलो पुढं तर आपल्याला परिस्थिती घरची बेताची असल्यामुळं मला ते जमणं शक्य नव्हतं. तर मी काय केलं, म्हटलं आता मी कॉलेज न करता पुढं ITI करतो. म्हणजे ITI केल्यानंतर इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेंटर नाही का आपण, म्हणजे औद्योगिक क्षेत्रामधला अभ्यास, आणि ते ट्रेनिंग सेंटर घेऊन मी टर्नर म्हणून कोर्स केला. त्याला मराठीमध्ये कातारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये टर्नर. तो टर्नर व्यवसाय केला, लेथ मशीन चालवली, लेथ मशीन शिकलो मी. मग कॉलेज सोडून दिलं आणि ITI केला मी. ITIमध्ये पास झालो चांगल्या मार्काने. मग मी अप्रेंटिसशिपसाठी चाकणला जॉईन झालो. चाकणला अप्रेंटिसशिप ट्रेनिंग घेण्यासाठी मी दहिवली ते मळवली स्टेशन सायकलवर प्रवास केला. तिथनं ट्रेन पकडून तळेगावला ट्रेनने जायचो. तिथनं ट्रक पकडून खराबवाडीमध्ये कोरस इंडिया लिमिटेड नावाची कंपनी आहे, तिथं मी एक वर्षभर जॉब केला. तो जॉब करत असताना एक वर्ष पूर्ण नाही होत तर माझं ते ट्रेनिंग संपत आलं आणि ती कंपनीने मला रिक्वेस्ट केली की तुम्हाला आम्ही इथं परमनंट करून घेऊ, तुमचं अतिशय चांगलं काम करण्याची पद्धत आहे, तुम्ही वेळेवर एकही दांडी नव्हती माझी अप्रेंटिसशिपमध्ये, पूर्ण वर्षभरामध्ये माझा रेकॉर्ड चांगला असल्यामुळं कंपनी मला रिक्वायरमेंट केली की तुम्ही आमच्याकडं थांबू शकता का, आम्ही तुम्हाला 5000 रुपये पगार देतो. म्हणजे स्टायपंड मला 1000 होता 2004 साली, पण ते म्हणले तुला 5000 पगार देतो, आता जॉईंट हो. तर मी म्हटलं की मला कार्ल्यावरून चाकण खराबवाडी तर खूप अंतर होतं आहे, मला माझ्या कुटुंबासाठी वेळ देता येत नाही, काही होत नाही. तर मग मी तो जॉब नाकारला आणि मी परफेक्ट इंजिनिअरिंग लोणावळा आणि चिखलसे, म्हणजे कामशेतच्या तिथं चिखलसे गाव आहे, तिथं एक छोटंसं शॉप होतं त्यांचं कार्ला इंजिन म्हणून, आणि लोणावळ्याला परफेक्ट इंजिनिअरिंग, त्या कंपनीमध्ये मी जॉईन झालो. जवळच्या जवळ मला नोकरी झाली. मी वयाच्या 18 वर्ष पूर्ण करत नाही तर परमनंट लेटर मला कंपनीने दिलं. म्हणजे 18 वर्ष पूर्ण झालं, मी जॉबला लागलो आणि मला काम करायची तर पहिल्यापासून सवय होती घरच्या परिस्थितीमुळं.
मग कंपनीने मला 6 महिन्यात परमनंट लेटर दिलं. पण ते करत असताना तिथल्या कामगारांच्या मी समस्या जाणून घेतल्या. मला ही सामाजिक कामाची जी तळमळ आहे ही आज नाही, मुळात ते रक्तात असावं लागतं. सामाजिक काम हे तुम्हाला ते कोणी लादून तुम्हाला नेता करत नाही, तर तुमच्या ते रक्तात असावं लागतं, ते ॲटोमॅटिक घडतं. तर मला त्यातून एक सांगायचं आहे तुम्हाला की मी त्यानंतर आवाज जो उठवला कामगारांचा, की कामगारांना 12 तास राबवून त्यांना 4,000 रुपये पगार भेटतो हातात. नंतर मला असं वाटलं की नाही का, परमनंट लोकांना जर 4,000 पगार आहे तर परिस्थिती कशी होईल. 2000 तुम्हाला मी 6ची गोष्ट सांगतोय. त्यानंतर ते अधिकारी एवढे त्रास द्यायचे साहेब लोक की झोपायचंच नाही नाईटला, तुम्ही कंटिन्यू 12 तासच काम करायचं. संबंध काय आपल्याला जर संविधानिक पद्धतीने जर आपल्याला काही तत्व मूल्य मिळाले असेल बाबासाहेबांकडून, तर बाबासाहेबांचे कायदे होते, त्यांनी सुट्टी मंजूर केली, त्यांनी तास कामाचे मंजूर केले. तर मग मी म्हटलं की नाही, 12 तास आम्ही सक्तीचे करणार नाही, आम्हाला 8 तासाची ड्युटी पाहिजे. मग त्याच्यावर सगळ्या संघटना मी तयार केली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली कामगार संघटनेची, आणि ती युनियन मी त्या काळामध्ये तिथं केली आणि ती युनियन माझी सक्सेस झाली. युनियन करताना माझ्याकडे जे सवंगडी होते माझे, जसे मावळ्यांनी स्वराज्य स्थापन केलं तसे 10-12 सवंगडी घेतले. मी एकट्याने नाही केलं, नोहे एकल्याचं खेळ म्हणून मेळ जमविला, एकल्याचं काम नाही आहे आपल्याकडूनच. म्हणून मी 10 जणांची संघटना तयार करून ती युनियन स्थापन केली आणि त्यानंतर जो पगार झाला तो 4,000चा डायरेक्ट 8,000 झाला. 8,000नंतर खुश झाले कामगार सगळे, PF त्यांचा कट व्हायला लागला, बस चालू झाली, त्यानंतर तुम्हाला सांगतो कॅन्टीन चालू झाली. अशा प्रकारचे सगळ्या सुविधा झाल्यानंतर आज त्या कामगारांना 40,000 रुपये पगार आहे. तुम्ही सांगा, 20-20 वर्ष काम करून जर त्यांना 4,000 रुपये पगार होता, 5,000 रुपये पगार होता, पण आजच्या 2009ला आम्ही युनियन स्थापन केली, 9 ते आत्तापर्यंत 2026पर्यंत तुम्ही कधीही त्या कंपनीत जाऊन बघा आज मुलांचा कामगारांचा पगार किती आहे. आणि याच्यावर खरा आवाज कोणी उठवला, त्या काळातल्या पेपरच्या बातम्या माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देतो. त्यावेळेस तर मला राजकारण कळत नव्हतं 2009 साली, पण फक्त अन्यायाविरुद्ध लढण्याची क्षमता माझ्यामध्ये त्यावेळेस निर्माण झाली आणि तेव्हा मी ठरवलं की अरे आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे माझ्या जी ऊर्जा निर्माण झाली ही कामगार असताना झाली. त्यानंतर कंपनीने काय केलं, युनियन केल्यानंतर मी युनियन लीडर झालो. तर मी लय जास्त बोलतोय किंवा मी पुढं पुढं करतोय म्हणून माझी ट्रान्सफर कार्ला इंजिनिअरिंग चिखलसेमधून माझी लोणावळ्याला केली एकट्याची. मग एकट्याची इकडं बदली केल्यामुळं त्या कामगारांशी माझा संपर्क नाही राहिला, ह्या कामगारांशी मी जमून घेतलं माझं. परंतु त्या कंपनीने अशी शाळा केली त्या मालकाने की ती कंपनीच बंद करून टाकली, कार्ला इंजिनिअरिंग, आणि त्या कामगारांना घरी बसवलं. मग विषय आला की अरे आपल्या बांधवांना घरी बसवलं तर आपण सुद्धा तिथं जाणं योग्य नाही. मग मी स्वतःचा राजीनामा 2014 साली मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले ते इलेक्शनचा काळ होता तो, त्या काळामध्ये मी स्वतः कंपनीत जाऊन रिझाईन दिलं की त्या जर कामगारांना तुम्ही कामावर घेत नसाल तर मलाही राहायचं नाही. मी त्या कंपनीकडनं कुठलाच बेनिफिट घेतला नाही, विचार केला नाही, माझ्या प्रपंचाचा विचार केला नाही. माझं नवीनच लग्न झालं होतं 2010 साली आणि प्रपंचाचं सगळी धुरा माझ्यावर होती, तरी पण मी कुठलाही विचार नाही केला. माझ्या पत्नीने त्यावेळेस मला मोलाची साथ दिली की आता तुम्ही करणार काय, नोकरी तर गमावली. पण मी त्यावेळेस ठरवलं आता नोकरी करायची नाही. आता मला ते व्यसन लागलं होतं की कामं, जनतेची कामं कसा न्याय मिळवून द्यायचा, हे व्यसन तेव्हापासून मला लागलं आणि मी त्या कंपनीला राजीनामा दिला. आणि आज तागायत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून मी 10 वर्ष जनतेची सेवा केली. तर हे मी तुम्हाला तुमच्या एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या पुस्तकामध्ये छापल एवढं काम नाही आहे. ते काम इतकं बरंच मोठं की मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही, ते आता मतदानातून दिसेल.
हो, नक्कीच. आणि तुमचा प्रवास खूप मोठा आहे, संघर्षमय जीवनाची तुमची प्रवास आहे आणि त्याच्याबरोबर जी पाठीराखण भेटली तुम्हाला त्या अश्विनीताई तुमच्यासोबत असल्यामुळेच हे सगळं आता तुम्ही तेवढी ताकद आली, तुम्हाला अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद त्यांनी निर्माण केलेली आहे आणि आज त्यांना ही संधी प्राप्त होती आहे.
हो,
अश्विनीताई, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात आणि मोठं काम करून ठेवलेलं आहे तुमच्या पतीने अमोल भेगडे यांनी. तुम्ही आतापर्यंत त्यांना कसं काय सहकार्य केलं आणि काय काय तुमचा अनुभव आहे त्यांच्याबद्दल, त्यांच्यासोबत काम करताना आलेलं?
त्यांनी आत्तापर्यंत त्याचे काम केलं, ते खूप चांगलं काम केले आणि ते माझ्यापुढे सगळं काही उलाढाली झाल्या. त्यांच्यामुळे माझा त्यांच्यावर फार विश्वास आहे आणि त्यांनी आता पण त्यामुळे मी जसे त्यांच्या पाठीमागे उभे राहिले, त्यामुळे तेही माझ्या आत्ता पाठीमागे खंबीरपणे उभे आहे आणि त्याच्यामुळेच मी हे पुढे पाऊल टाकत आहे.
तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे नक्कीच. हां, तुमची आता निशाणी कब्बशी आहे आणि महिला, मी ऐकले की महिला भरपूर तुमच्या पाठीशी उभ्या आहेत खंबीरपणे, तुम्हाला साध्या.
हो.
तुम्ही काय सांगणार मतदारांना, काय आव्हान कराल?
खूप.
सगळ्यांचं खूप भरभरून प्रेम भेटत आहे. प्रत्येक गावामध्ये जाईल तिथे भरभरून प्रेम भेटत आहे. यांच्या ओळखीमुळे, यांच्या समाजकार्यामुळे, यांनी केलेल्या योजनामुळे खूप प्रतिसाद एवढा भेटत आहे की शब्दात सांगणं कठीण आहे.
नक्कीच नक्कीच. पतीने एवढं काम करून ठेवलेलं की आता मला जास्त कष्ट करावं लागणार नाही आणि लोक आपलं भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो.
नक्कीच मलाही वाटतं की त्यांच्या कामामुळे, त्यांनी जी कामं केली, अन्यायासाठी लढलेत, कामगारांसाठी लढलेत आणि ती त्याची पोचपावती तुम्हाला म्हणून ते देणार आहेत, मतदार देतील अशी सर्वांना आशा वाटते. आणि तुम्ही एवढं आत्तापर्यंत दिलखुलासपणे बोलला, तुमचा संघर्ष प्रवास सांगितलात, त्याबद्दल मी आभार मानतो आणि तुम्हाला या पुढील निवडणुकीसाठी मी शुभेच्छा देतो मावळ वार्ताच्या वतीनं आणि आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.